सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
आज रोजी पोलीस स्टेशन शेगाव कार्यक्षेत्रांतर्गत माननीय श्री सुनील कळसाने साहेब, पोलीस अधीक्षक बुलढाणा, माननीय श्री अशोक थोरात साहेब, अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या मार्गदर्शनाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती व इतर सण उत्सव बंदोबस्तानिमित्त सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगाने पोलीस सशस्त्र मनुष्यबळाचे शक्तीप्रदर्शन म्हणून रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च दरम्यान पोलीस स्टेशन शेगाव शहरद्वारे लाऊडस्पीकरने शेगाव शहरातील नागरिकांनी बंदोबस्त काळात सार्वजनिक शांतता अबाधित ठेवावी याकरिता सूचना देऊन आदर्श आचारसंहितेचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस दरम्यान जास्तीत जास्त लोकांनी निर्भयपणे मतदान करावे, तसेच निपक्षपातीपणे व शांततेत निवडणूक पार पाडावी, तसेच आगामी सण उत्सव शांततेत पार पाडावे व कायद्याचे पालन करणाऱ्या लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने सदर रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
आज दिनांक दहा चार चोवीस रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत आगामी सण जसे की रमजान ईद, आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती या अनुषंगाने तसेच आगामी लोकसभा वीसशे चोवीसच्या अनुषंगाने मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक सुनीलजी कळासने तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव अशोकजी थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या म्हणजेच S D P O Khamgaon यांच्या नेतृत्वात रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चकरता एस आर पी एफचे नव्वद अधिकारी आणि जवळपास सहा नव्वद कर्मचारी आणि सहा अधिकारी तसेच केरला प स्टेट रिझर्व्ह पोलीस दलाच्या जवळपास पासष्ट लोक व आर सी पीचे तीस लोक तसेच स्थानिक चाळीस कर्मचारी, तीन पी आय आणि जवळपास नऊ पी एस आय असे रूट मार्चला हजर होते. Route march police station Kham Shegaon शहर येथून सुरू करून शिवाजी चौक, गांधी चौक, आंबेडकर चौक, गजानन महाराज मंदिर, तिथून माळीपुरा, भीमनगर, पालखी मार्गे इक्बाल चौक, शिवनेरी चौक, बसस्टँड मार्गे पोलीस स्टेशन इथे परत आलेला आहे. सदर रूट मार्च करण्याचा उद्देश हाच की आगामी सण उत्सव तसेच लोकसभा निवडणूक वीसशे चोवीस बुलढाणा हे जनतेने निर्भयपणे व स्वच्छ वातावरणात कोणत्याही दबावाखाली न येता भरपूर प्रमाणात मतदान करून त्यात भाग घ्यावा हा एक उद्देश. त्याचप्रमाणे आगामी सण उत्सव हे शांततेने कोणत्याही भीतीशिवाय पार पाडण्याच्या अनुषंगाने, तसेच जे कोणी समाजकंटक असेल, यामध्ये काही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करत असेल तर त्यांच्या त्यांनासुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहे. त्यांच्यावरसुद्धा त्यांची गय न करता गंभीर कारवाई कर केल्या जाईल. यासाठी जनतेला सुरक्षित भावना निर्माण होण्यासाठी हा रूट ह्या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. सदरचा रूट मार्च हा सकाळी दहा तीस ते बारा तीस वाजेपर्यंत काढण्यात आला.